नमस्कार, आपण आज पाहूया अनुराधा नक्षत्र. अनुराधा नक्षत्राचे चारही चरण म्हणजे संपूर्ण अनुराधा नक्षत्र हे वृश्चिक राशीतच येतं. अनुराधा नक्षत्राचा स्वामी आहे शनी आणि वृश्चिक राशीचा स्वामी आहे मंगळ. अनुराधा नक्षत्रामध्ये वृश्चिक राशीचा जो डंख मारण्याचा स्वभाव आहे म्हणा किंवा कारणाप्रमाणे येणारा विखारीपणा आहे, हा कमी होताना किंवा कंट्रोल होताना दिसतो. अनुराधा नक्षत्र हे शनीचं नक्षत्र आहे, पण त्याचा गण जो आहे ना तो देव आहे. त्यामुळे शनीचे जे जे काही चांगले गुण आहेत ना, म्हणजे चिकाटी, संयम, सातत्य ह्या नक्षत्रात दिसून येतात. त्याचबरोबर वृश्चिकेचा स्वामी जो मंगळ आहे त्याचे धाडस आणि धडाडी हेही यांच्यात दिसून येतं. आणि जोडीने येतो ना तो हव्यास, पण कशाचा? यशाचा, सुबत्तेचा. पण ना ही लोकं कोणाचंही ओरबाडून नाही खात. जे काय मिळवतात ना ते आपल्या कष्टाने मिळवतात. नक्षत्रस्वामी शनी असल्यामुळे ना यांची कामं जी असतात ना ती कष्टाने, चिकाटीने, मेहनतीने अशीच होतात आणि होताना ना कायम विलंबाने होतात. पण ह्यांना ना यश मिळतं, म्हणजे ह्यांची कामं हे होतातच, विलंबाने का होईना पण ह्यांची कामंही होतातच. अनुराधा नक्षत्रावर जन्मलेली जी लोकं असतात ना ही अत्यंत गोड बोलणारी असतात, सर्व प्रकारचे नातेसंबंध जपणारी असतात. यांना खूप मित्रमैत्रिणी असतात, म्हणजे मित्रमंडळींमध्ये ही लोकं हवीहवीशी असतात. पण तरी वृश्चिकेचा जो गुण आहे ना किंवा दुर्गुण आपण मगाशी म्हटलो तो डंख मारणे, हा त्यांचा ना सुटत नाही. वाटेला गेलं ना तर डंख बसतोच, फक्त तो इतका विखारी नसतो, कमी प्रमाणात बसतो. अनुराधा नक्षत्रावर जन्मलेल्या ज्या व्यक्ती असतात ना ह्या सुंदर असतात, त्याचबरोबर विलासी असतात, रसिक असतात, क्रिएटिव्ह असतात. यांना ना खाण्यापिण्याची खूप आवड असते. अनुराधा नक्षत्रावर जन्मलेल्या ज्या व्यक्ती असतात ना यांना माणसं जोडण्याची उत्तम कला असते. त्यामुळे मार्केटिंग संदर्भातले जे जॉब असतात ना ती लोकं छान प्रकारे करू शकतात. वृश्चिक राशीतील विशाखा आणि ज्येष्ठा या दोन्ही नक्षत्र जी आहेत ना त्याच्यावर जन्मलेल्या ज्या व्यक्ती असतात त्या त्यांच्या स्वाभिमानाबद्दल अत्यंत जागरूक असतात. ते ते सतत बोलून दाखवतात. दुखावले गेले तर उलटे बोलणं, डंख मारणं हे सुटत नाही. पण अनुराधा नक्षत्रावर जन्मलेल्या ज्या व्यक्ती असतात ना ते असं सुनावणार नाहीत, ते थोडं कंट्रोल करू शकतात. या व्यक्तींना कायम आनंदी आणि हसतमुख असतात. अनुराधा नक्षत्रावर जन्मलेल्या ज्या व्यक्ती असतात ना त्या जे काही करतील ते पूर्ण समर्पणाने, भक्तीने अशा प्रकारे करतील. आपलं जे काही उत्तम आहे ते वापरून ती गोष्ट करतील. यांची कल्पनाशक्ती अतिशय उत्तम असते. यांची वाणी आहे ना ही अधिकारपूर्ण असते, म्हणजे जे काही सांगतील ना ते अधिकारानेच सांगतील. या लोकांनी एखादी गोष्ट जर ठरवली तर ते निश्चयाने पूर्ण करतीलच, मग ती गोष्ट कशीही असू दे, नैतिक असो किंवा अनैतिक.
या व्यक्ती असतात ना, या स्वतःच्या क्षेत्रात अतिशय यशस्वी असतात, त्यामुळे आत्मविश्वास पूर्ण असतात. गोष्टी लपवून ठेवणे, गुप्त ठेवणे हे ह्यांना सहज जमतं किंवा हे करण्याकडेच त्यांचा कल जास्ती असतो. ही लोकं सहजपणे खोटं बोलू शकतात, म्हणजे आपण अजिबात पकडू शकत नाही यांचं खरं कुठलं आणि खोटं कुठलं. कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या पदरात जास्तीत जास्त कसं पडेल हे यांना अचूक कळतं. पण ह्यांची मित्रमंडळी जी असतात ना, ती कधीही दुर्जन किंवा खोटं बोलणारी नसतात. ही एक कमालीचीच गोष्ट आहे मात्र. ती मित्रमंडळी कायम सज्जनच असतात. म्हणजे ह्या लोकांना सज्जनांचा सहवास अतिशय प्रिय असतो. ह्या लोकांना प्रवासाची विलक्षण आवड असते. या नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्ती आहेत ना, या मोहक चेहऱ्याच्या असतात. यांचा बांधा ना आडवा असतो, डोळे काळे भोर असतात. यांचं सौंदर्य हे जे आहे ना, हे मादकतेकडे जाणारे दिसून येतं. आठवली का कोणी एखादी अशी व्यक्ती तुम्हाला? आवडली का माहिती? आवडली असली तर लाईक करा, कॉमेंट्स करून मला सांगा आणि सबस्क्राईब केलं नसलं तर प्लीज करा. चॅनलवर जे काय बेल आयकॉन आहे ना, तोही दाबायला विसरू नका, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला ताबडतोब नोटिफिकेशन येईल. Thank you.